Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. बारावीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण BSc नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग CET दिली आहे ना? मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श BSc nursing कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश 31 ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वाळवा तालुक्यात कृष्णा नदीवरील पुलाचा श्रेयवाद आता चांगलाच रंगलाय. वाळवा शिरगाव पुलाचे काम आमदार जयंतराव पाटील यांच्यामुळेच पूर्णत्वास आलंय. त्यामुळे वाळवा शिरगाव गावाला जोडणाऱ्या पुलाचे श्रेय घेण्याचा विरोधकांनी प्रयत्न करू नये, असा सबुरीचा सल्ला सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीप पाटील यांनी दिलाय. कृष्णा नदीवरील वाळवा शिरगाव येथील पुलाच्या लोकार्पण प्रसंगी दिलीप तात्यांनी ही फटकेबाजी केली आहे. आमदार जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पुलाच्या लोकार्पणाचा कार्यक्रम संपन्न झालाय. वाळवा तालुक्यातील कृष्णा नदीवरील शिरगाव व वाळवा गावांना जोडणारा पूल बांधण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी आमदार जयंतराव पाटील यांच्याकडे केली होती. या मागणीनंतर आमदार जयंतराव पाटील यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्याने अखेर या पुलाचे काम पूर्ण झाले आहे. आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीप तात्या पाटील यांच्या उपस्थितीत या पुलाचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. यावेळी बोलताना आमदार जयंतराव पाटील म्हणाले,
आपल्या सगळ्यांच्या साठी आपला प्रतिनिधी म्हणून हा कार्यक्रम व्हावा आणि याचं उद्घाटन व्हावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती. आता बरेच जण म्हणतात आम्ही केलं आम्ही केलं, पण हे आपण करून राज्य सरकारने CRF फंडात राज्य सरकार जी यादी पाठवतं ती केंद्र सरकार मान्य करतात. त्यामुळं अशोकराव चव्हाणांनी त्यांच्या भागात जलसंपदा मंत्री असल्यावर मी बरीच कामं मंजूर केली. त्यांनी त्यातनं पहिली प्रायोरिटी ही या पुलाला दिली. त्यांची या निमित्तानं आभार मानणं आवश्यक आहे. पण एक मोठी व्यवस्था या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा आमदार या नात्यानं या ठिकाणी उभी करता आली याचा मला मनापासून आनंद आहे.
आम्हाला साहेब माहित होतं त्यावेळेला आमचा स्वार्थ होता इथं करण्याचा. ते पूल हळाव झालं पाहिजे तर आमचं म्हणते खाली गेल्यावर मालक लय होतील तिकडे.
नसणारे मी म्हणणार मी केलंय. आज आता कुठं शितनं 2 किलोमीटरवर राहणारे म्हणतात पूल आम्ही केले. कधी यांच्या घरापर्यंत पाणी गेलंय का हो? आमची घरं बुडते ती, आम्हाला पुलाची गरज, आमचा आजोळ बुडतंय, त्यांना काही नाही वही बघायला येत नाही. पण आता एवढं मोठं पूल झालं म्हणल्यावर आता आम्ही केलंय म्हणायच पाहिजे, राजकारण आहे म्हणून एक बिचारे. पण त्यांनी परमेश्वराला आणि त्यांच्या आजोबाला स्मरून सांगावं, कोण म्हणतो त्यांनी की तुम्ही खरोखर हे पुलाची जागा बघायला आलता का आणि ही जागा कोणी ठरवली? काय लेखानो, सत्ता आमची बदलली. जयंत पाटलांनी तो प्रस्ताव केला, पाठवलं, सत्ता गेली. म्हणून काय तुम्ही पैसे दिले नाहीत, सत्ता गेली तरी जयंत पाटलांनी त्याचा पाठलाग केला.
Geo Marathi, ते धडक ते धडक.